क्या चाहिए बहन जी?
एक मिनट रुको भैया, बोलते हैं, बोलते हैं, पहले बात कर लेते हैं, फिर बोलते हैं.
हाँ हाँ, करो, मैंने कब मना किया? करो, बात करके बोलो.
काय घेऊ शांताबाई, काय काय घेऊ मी? हे तू येडी बिडी आहे का गं मला? येडी आहे का तू? भजे तू करणार. तू म्हटली मी येते भजे करायचं सामान घ्यायला आणि मला विचारू लागली तू काय काय घेणार. घे ना, डाळीचं पीठ घे, अजून ओवा घे, जिरे घे, काय काय घेते घे ना. हां, बरोबरच आहे. मग माझ्या हिशोबाने घेऊ का? पण माझ्या हिशोबाने केलं तर आवडतील का सगळ्यांना? हो, आवडतात, सगळं आवडतं. काही नाही, आयतं भेटलं ना की सगळ्यांना सगळं आवडत असतं. <laughs> काही पण बोलते का गं शांताबाई? <laughs> तसे तर मी छानच करते म्हणा, तसं काही नाही. हो, आता गप्पा कमी मार आणि घे पटकन. 1 किलो डाळीचं पीठ द्या. ओ भाऊ, 1 किलो डाळीचं पीठ, ओवा द्या 10 एक रुपयाचा, 10 एक रुपयाचे जिरे द्या, आणि बस मग बस. हळद, मीठ. हळद मीठ कशाला घेते मला? हळद मीठ लागणार तरी किती काय? तिथून घेऊन घेऊ आपण तिच्याच घरून. हळद मीठ नको घेत बसू. बरं, मग तेल द्या एक पॅकेट, 1 किलोचं पॅकेट द्या तेलाचं. हां, बरोबर, तेल घ्यावं लागेल. बस झालं मग एवढं सामान.
हो गया क्या फाइनल? इतना सामान चाहिए क्या?
हाँ भैया, इतना सामान चाहिए. हो गया, हो गया, कर दो पॅक.
ठीक है, ठीक है, कर देता हूँ, कर देता हूँ, तुरंत कर देता हूँ.
आपण तर घाईघाईमध्ये बॅग पण आणायची विसरलो बाई. बरं झालं त्याने दिली, चांगला माणूस आहे. हो, तसा चांगला तर दिसतो तो माणूस. बोलतो पण भलता वेगळाच बरं शांताबाई, भलता वेगळाच बोलतो तो. हां, असते आता एकेकाची सवय. छान बोलतो पण, छान बोलतो.
ओ तेरी, 1 किलो के भजे! बाप रे बाप, 1 किलो के पकौड़े! पार्टी करने वाले होंगे, जरूर पार्टी करने वाले होंगे.
कांदा आणि कोथिंबीर घेऊन घेऊ जाताना, गाडा दिसेल ना एखादा. हम्म हम्म जमतं.
भाजी, भाजीवाले, भाजी घ्या, ताजी ताजी भाजी, ताजी ताजी भाजी.
ओ भाजीवाले, थांबा, थांबा, भाजीवाले, थांबा.
हो, थांबतो, या पटकन. बोला ताई, काय देऊ?
कांदे द्या अर्धा किलो आणि दोन जुडी कोथिंबीर द्या.
बस का, एवढंच?
हो, एवढंच द्या सध्या. मला मी काय म्हणते, अर्धा किलो किंवा पावशेर बटाटे घेऊन घे ना. थोडे बटाट्याचे पण भजे करू, खातील एक दोन कोणी आवडत असतील तर. मला तर फार आवडतात बाई. घेऊ की मग शांताबाई, आवडतात तर खातात. मग मी पण खाईल, मला पण आवडतात, खातील सगळ्याच जणी.
ओ भाऊ, अर्धा किलो बटाटे द्या बरं. बटाटे पण द्या अर्धा किलो.
हो, देतो. थांबा 2 मिनटं, मोजतो आणि देतो. अजून काही नको का? हिरवी मिरची? भज्यासाठी हिरवी मिरची नाही लागणार का?
हो शांताबाई, मिरची घेऊ. मिरचीचे पण भजे खातील ना कुणी ना कुणी. हो गड्या दादा, बरं झालं लक्षात दिलं. देऊन द्या पावशेर मिरची देऊन द्या.
हा, भजे का? भजे तर लागतेच मिरची. वा वा, भजे चांगले चांगले.
बाप्पा रे बाप्पा, झाला पाऊस सुरू. उघडा छत्री पटकन. मला छत्री उघड पटकन.
घ्या बाई घ्या, भाजी घ्या पटकन आणि मला जाऊ द्या. तुमच्याकडे तरी छत्री आहे, मला आडोशाला थांबू द्या.
चल पटपट शांताबाई, चल. हो मला चल. ती पिशवी झाकून ठेव, त्याच्यात पाणी बिणी गेलं तर सामान खराब होईल. कुठे शिक राहिली ही शांताबाई आणि ती मला काय की बाई? येऊन जायला पाहिजे होतं ना आतापर्यंत, येऊन जायला पाहिजे होतं आतापर्यंत.
हो ना, येऊन तर जायलाच पाहिजे होतं म्हणा आत्तापर्यंत. अडकले असतील कुठेतरी, आलंच नाही. कसं काय नाही आलं काय की. माझी तर इकडे तयारी झाली सगळी, चूल बिल पेटवणं. यायला पाहिजे आता, नाहीतर हे थंड वाऱ्यानी चूल विजली तर मग परेशानी होऊन जाईल आता.
आता मला भूक लागू लागली. आता असं वाटायला लागलं कधी भजे खायला भेटतात ते. या पटकन करा म्हणा. आलो हो, आम्ही आलो आलो एकदाच. चला आता बनवते पटपट माझ्या हातचे भजे. खाशाल आणि मग आठवणीतच राहतील तुम्हाला नेहमीसाठी की कसे मालाने भजे बनवले होते म्हणून. हो चला बाई, मला तर आता भूक लागू लागली आणि ते भजेच फिरू लागले डोळ्यासमोर नुसते. चला करा पटकन.
अहो शांताबाई, आम्ही काही कापून बिपून ठेवू म्हटलं, पण काही कांदे बिंदे सगळं तुमच्याकडे होतं, म्हणून काही करूनच नाही ठेवता आलं आम्हाला.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. मी काय म्हणते, आपण पहिले चहा ठेवूयात. ते कापकूप होईपर्यंत चहा घेऊयात. आता ते पावसात थोडंसं भिजलो तर मग थंडी लागू लागली. चहा घेऊ, तोपर्यंत पोट पण थोडं दम धरतं मग आपलं, आणि मग भज्याचं ठेवू. काय म्हणते मला? हां, बरोबर बोलली शांताबाई. कढई उतरवते, चहा ठेवते पहिले. हो. घ्या सगळ्यांनी गरमागरम भजे. मालाच्या हातचे गरमागरम भजे घ्या सगळ्यांनी. वा मला सुगंध तर खूप छान येऊ लागला बरं भज्यांचा. आता खातोच आम्ही आता. हो खा आणि मला सांगा बरं कसे झाले भजे.
<laughs> भजे नाही, पकोडे ना ग मला ते पकोडे दिसू लागले मला ते.
हा तेच भजे पकोडे एकच.
वा वा मला वा, काय भजे झाले, चवदार भजे झाले. हो, मला इतके खमंग भजे झाले ना, खूप खूप खमंग भजे झाले. वा.
<laughs> मला किती छान भजी बनवले, मज्जा आली एकदम खाऊन, एकदम खमंग तोंड पडले बरं.
Thank you, thank you. खा आता पोटभर, मस्त खा. एवढे टेस्टी भजे खाऊन तर माझ्यात तर एनर्जीच आली. आपण काय नुसतेच भजे खात बसायचे का? थोडे गाणे बिणे म्हणा, डान्स बिन्स करा, तर तेव्हा तर खरं पार्टीची मज्जा येते. हो, हे तर खरं बोलली तू. चला मग करूच एन्जॉय. पावसात नाचायचं का? नको रे बाबा, पावसात नको, भिजलं भिजलं आजारी पडलं तर.
<laughs> हो, भिजूयात, मला तर वाटतं भिजूयात आपण, काही नाही होत. चला, थोडंसं भजे खाऊन तरतरी आली, थोडंसं पावसात भिजू, नाचू, गाणे म्हणू आणि मस्त मग झालं. ते विस्तव विझवायचा का आपण?
नाही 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 नाही, राहू दे. तो ना मुद्दामून सुरू ठेवलाय, थोडं छान वाटतं त्यांनी शेकोटी पेटवल्यासारखं. राहू दे, राहू दे, काय नाही होत. मी काय म्हणते, अंताक्षरी खेळायची का आपण? अंताक्षरी नको, अंताक्षरी खेळत बसू तर वेळ खूप लागल. असंच गाणं म्हणू एखादं आपल्या आवडीचं, एखाद्या दोन जणी, आणि मग नाचू आणि मग जाऊ आपापल्या घरी. हां, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, तसंच करू आपण, तसंच करू.
कोण म्हणतं म्हणा मग पटकन, पहिले कोण म्हणतं म्हणा.
जुल्फ से बांध लिया दिल, सीने पे से उड़ने लगा आंचल, मुझसे नैना मिला, मौसम होने लगे पागल, नाचू मैं आज छम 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 छम. नमस्कार फ्रेंड्स, माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.